नमस्कार, मी डॉक्टर सोपान मुंडे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, तालुका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय बार्शी. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून ग्रामीण भागात तसेच शहरी भागामध्ये बऱ्याच पशुपालकांकडे परसातील कुक्कुटपालन केले जाते. 10, 15, 20, 25पर्यंत कोंबड्या पाळल्या जातात. सदरच्या कोंबड्या मांसासाठी व अंडी उत्पादनासाठी पालन केले जाते. सध्या उन्हाळा असल्यामुळे बऱ्याच कोंबड्या आजारी पडतात व औषधोपचाराचा खर्च मोठा होतो. तरी या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर कोंबड्याची आजाराची औषधं उपलब्ध आहेत. तर उदाहरण द्यायचं म्हटलं तर हे टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड हे एक नावाचं एक आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर औषध उपलब्ध आहे. जर कोंबड्या आजारी असतील तर 1 ग्रॅम 1 लिटर पाण्यात 3 ते 4 दिवस हे औषध आपण पाण्यामधून द्यायचं आहे. तर सर्व पशुपालकांना मी असे नम्र आवाहन करतो की त्यांनी तालुका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय बार्शी, शिवाजी कॉलेज रोडजवळ, कोर्टाजवळ हे कार्यालय शासनाचं आहे. तरी सर्वांनी आपापल्या कोंबड्या आजारी पडू नये यासाठीच ही औषधे आपल्याजवळ घेऊन जर कोंबड्या आजारी असतील तर त्याचा वापर करावा, अशी नम्र विनंती आहे.